रचना आम्हाला जो टार्गेट दिलेला होता की ह्या तारखेपर्यंत ही योजना आपली एक तारखेपर्यंत, एक फेब्रुवारीपर्यंत रचना आपली पूर्ण व्हायला पाहिजे. मला सांगताना अतिशय आनंद होतो की आज मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्याची रचना माझ्याकडे त्याची जबाबदारी असल्यामुळं मला माहिती आहे की सर्वात पहिली पहिला जिल्हा latur जिल्हा आहे की ज्याची रचनात्मक तयारी ही सर्वात पहिली पूर्ण झालेली आहे. म्हणजे प्रत्येक गावाला प्रत्येक प्रमुख पदाधिकारी ही नेमण्यामध्ये आपला जिल्हा मराठवाड्यामध्ये क्रमांक एक वर आहे. आणि उद्यापासून चार तारखेपासून ते अकरा तारखेपर्यंत आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्ते हे प्रत्येक गावामध्ये निवा निवासाच्या माध्यमातून आम्ही जाणार. मला असं वाटतं की आपण सर्वांनी जर पाहिलं की प्रामुख्याने ह्याच्यामध्ये समाजातल्या सर्व घटकांना आपण कशा पद्धतीने कव्हर करता येईल, जे मोदी साहेबांच्या ज्या योजना असतील त्या कशा पद्धतीने सर्व घटकांना देण्यात आलेले त्याची माहिती आपण ह्या अभियानाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी देणार आहे. तालुक्याला एक संयोजक करण्यात आलेला आहे, गावाला मंडलाला एक संयोजक देण्यात आलेला आहे, त्याचसोबत गावांना एक संयोजकही त्या ठिकाणी एक प्रमुख देण्यात आलेला आहे आणि गावातल्या बूथ कार्यकर्त्यांनाही त्या ठिकाणी अ ह्याच्यामध्ये प्रत्येक पानाला म्हणजे मतदार यादीला एक प्रमुख त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या जवळपास आपले एकवीसशे बूथ, एकवीसशे दोन बूथ जे आपल्या latur लोकसभेमध्ये येतात, या एकवीसशे दोन कार्यकर्त्यांचे नावही निश्चित करण्यात आले आहेत. आणि त्याचसोबत प्रत्येक मतदार यादीमध्ये असणाऱ्या प्रत्येक पानावरचा प्रमुख कार्यकर्ता जो असणार आहे ह्याचंही नाव त्या ठिकाणी निश्चित केलं जाणार आहे. आणि ह्या माध्यमातून आम्ही जिल्ह्यातील चार ते अकरा तारखेपर्यंत साडेतीन लाख घरांपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांच्या सर्व योजना घेऊन पोहोचण्याचा संकल्प आम्ही सर्वांनी एकत्रित मिळून केलेला आहे. औषध औषधचे आमदार माननीय अभिमन्यूजी पवार ते त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतील. अहमदपूरला माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतील. त्याचसोबत लातूरची पत्रकार परिषद ग्रामीणसाठी माननीय रमेश आप्पा त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतील. खासदार साहेब एका विधानसभेची पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेतील. भरतराव एका ठिकाणी त्याची पत्रकार परिषद घेतील. असं ह्या पत्रकार परिषद नंतर ह्याची माहिती खालच्या स्तरापर्यंत म्हणजे तालुका स्तरापर्यंतच्या सगळ्या पत्रकार परिषद ही त्याच्यामध्ये आपण आयोजित करण्यात आलेले आहेत.
त्यामुळे आमचा जो संकल्प आहे आजचा, तो ते साडेतीन लाख लोकांपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पोहोचण्यासाठी, घरापर्यंत पोहोचण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सज्ज झालेला आहे. आपण या अनुषंगाने आपल्या कुणालाही काही विषय असतील तर आपण विचारू शकतो. आणि आगामी लोकसभेसाठी शेवटी एवढंच आहे की आगामी लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीचा सर्व बूथ स्तरापर्यंतचा कार्यकर्ता सज्ज झालेला आहे. मराठवाड्यातील सर्व जागा या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहयोगी जे सहयोगी आहेत त्यांच्यासोबत सर्व जागा निवडून आणण्यासाठी ही यंत्रणा त्या ठिकाणी आजपासून कार्यान्वित चालू झालेली आहे. चार तारखेपासून अभियान होईल. मी आपल्या सर्वांना एवढाच विश्वास देऊ शकतो, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आगामी काळात latur जिल्हा हा क्रमांक एकवरच भारतीय जनता पार्टीला मतदान देण्यामध्ये असेल, हाही विश्वास मी आपल्या सर्वांना देऊ शकतो.
या अभियानासाठी लोकसभेत
आज जर आपण पाहिलं, भारतीय जनता पार्टीची रचना जर देशभरामध्ये जर पाहिली, त्यामध्ये कधी कोण काय कोणत्या पदावर राहील सांगता येत नाही. मी स्वतः माझ्याबद्दल सांगू शकत नाही, त्यामुळे मी खासदारांबद्दल सांगणं हे साहजिक आहे. हा निर्णय पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांचा आहे. निश्चितपणे कुणीही आमच्यासाठी आज उमेदवार म्हणजे कमळ चिन्ह हे आमच्यासाठी उमेदवार आहे, हे आम्ही आपल्याला सांगू शकतो.
बदलाचे संकेत आहेत.
कमळ आमचा उमेदवार आहे, हा निर्णय हा पार्टीच्या वरिष्ठांचा हा विषय असतो.
कमळ बदलायचे संकेत आहेत.
नाही, कमळ नाही बदलणार.
कमळ कसं बदलणार? सहयोगी वगैरे.
लातूरची जागा भारतीय जनता पार्टी लढत का सहयोगी पक्षाला
भारतीय जनता पार्टी नाही, म्हणजे हे जे ठरलंय आमच्या ह्याच्यात सगळ्या गोष्टी ठरल्या, मी जे अधिकार माझ्याकडे आहे ते मी सांगू शकतो आपल्याला निश्चित.
सहयोगी पक्ष
उमेदवाराच्या
हा, कमळ
जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी काही अभियानामध्ये काही.
सर्वात महत्वाचं खरं तर माझ्याकडनं हा विषय राहून गेला की हे अभियानाच्या मागचा मुख्य उद्देश म्हणजे हाच आहे की आजपर्यंत जर मताची टक्केवारी आपण जर पाहिली लोकसभेमध्ये अनेक भागामध्ये ही चाळीस बेचाळीस टक्क्यांपर्यंत त्या ठिकाणी जाते. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांची हीच भावना आणि हीच अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी ही मताची टक्केवारी वाढायला पाहिजे. आणि आमचा जो प्रयत्न आहे, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा हा प्रयत्न आहे की एकावन्न टक्के मतदान हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी असावं, हे आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा प्रयत्न असणार आहे. हा, टोटल हा
मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला छप्पन टक्के मतं पडली, तुम्ही एकावन्न टक्के कसं?
नाही, ओव्हरऑल जे आपलं नॅशनल लेवलला जो त्यांनी निर्णय केला, नाही वोटिंग पर्सेंटेज
आपल्या आपल्या म्हणजे तर आपल्या मतदारसंघामध्ये भाजपला छप्पन पॉईंट दोन टक्के मतं पडली.
नाही नाही मी दो नाही नाही मताची टक्केवारी आणि आपल्या भाजपला जे मिळायची टक्केवारी ह्याच्यातलं मी तुम्ही कन्फ्युज, आपण जे म्हणता ते बरोबर आहे की मताची टक्केवारी एकावन्न टक्केच्या वर आपली जायला पाहिजे अशी भूमिका आपली सगळीकडे ओव्हरऑल. म्हणजे काही ठिकाणी अडोतीस टक्के होते, काही ठिकाणी चाळीस टक्के होते, ही मताची टक्केवारी ही एकावन्न टक्केच्या पुढे जायला मता मतदानाची.
मतदानाची टक्के. राज्यात आणि केंद्रात
असं जे काही योजना आहेत सरकारची, हे जर चार पाच वर्षानंतर आता केंद्रामध्ये सरकार आपलं राज्यात आहे, हे जे काही मूलभूत जे काही योजना आहे त्या योजना जसं आज तुम्ही चार ते अकरा पर्यंत जाऊन नागरिकांना महिला दिवा सांगणार, हे जर अगोदर केलं असतं अनेक नागरिकांना जे काही वंचित आहेत त्यांना फायदा झाला असता. आजच काय ह्या पद्धतीनं म्हणजे योजना सांगण्याची वेळ काय आहे?
नाही, आपल्या म्हणजे आपल्या सर्वांनाही माहिती आहे, आता निवडणुकीला आपण समोर जातोय आणि पाच वर्ष आपण काय काम केलंय त्याचं ऑडिट जर आपण कुणाला देण्याचं आपलं बंधनकारक असेल तर जनतेला देणं आहे. आम्ही केलेल्या ज्या योजना आहेत, आम्ही केलेले जे काम आहेत भारतीय जनता पार्टीने, हे लोकांपर्यंत जाणं आणि सांग सांगणं हे आमचं ह्या अभियानातलं मुख्य उद्देश आहे.
जलजीवन मिशन तो विषय घेऊन तुम्ही जनतेकडे जात आहात. या जलजीवन मिशन लातूर जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सुधाकर खंडारे साहेब खासदारांनीच केलेला आहे. याबद्दल जनतेमध्ये काय जाणीव जागृती निर्माण करणार भ्रष्टाचार?
नाही, मला असं वाटतं की तो आणि हा निश्चितपणे त्याच्यामध्ये काय चुकीच्या गोष्टी घडल्या असतील त्याची चौकशी त्या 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 स्तरावर केली जाईल आणि त्याची चौकशी चालू आहे. त्यांनी तशी मागणी केली, त्याची चौकशीही त्या ठिकाणी चालू आहे. निश्चितपणे शंभर टक्के योजना होत असताना एखाद्या काही गोष्टी आपल्यालाही जाणवतात की कमतरता त्या ठिकाणी असते, कमी आपणही पडू शकतो, त्याच्यामध्ये दुरुस्त करून पुढे जाणं आणि योग्य त्या त्या यंत्रणेच्याकडे आग्रह करणे की त्याची चौकशी लवकर करून. पण जरी आपण पाहिलं तरी अनेक ठिकाणी ह्या अभियानाचा उपयोग हा ग्रामीण भागाला झालेला. आपण आपल्या सर्वांना मलाही सांगताना परत अतिशय आनंद होईल. मला वाटतं की हा वेगळा प्रश्न गाव चलो अभियानापासून वेगळा आहे, पण हा लातूर जिल्ह्याशी निगडीत असलेला आणि ह्या आमच्या अभियानातला आम्ही जे लोकांपर्यंत मांडणार आहे हे त्याच्यात निश्चित आहे. जे कार्यक्रम केंद्रातून आचारसंहितेच्या पूर्वी आपल्याला काही उद्घाटन करण्याचा जो निर्णय माननीय पंतप्रधानांच्या हस्ते जे कार्यक्रम पाठवलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्या latur जिल्ह्यातल्या बोगी कारखान्याचाही कार्यक्रम आपण त्या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे आपल्या राज्य सरकारकडनं. आणि निश्चितपणे हा कारखाना आरव्हीएनएल जी रेल्वेची पीयूसी आहे ती आणि त्याच्यासोबत जे पार्टनरशिप मध्ये असणार आहे ही जी रशियन कंपनी जे हे बनवतीये या दोन कंपनीचं कोलॅबोरेशन करून त्या ठिकाणी काम केलं जातं. आपल्यालाही निश्चितपणे माहिती आहे की अनेक अशा टेक्नॉलॉजीच्या ह्याच्यामध्ये स्थानिक सरकारची एक कंपनी असते आणि पार्टनरशिपमध्ये आता एखादी जी कंपनी ऑलरेडी ह्याच्यामध्ये एक्झिस्टिंग काम करतात ही कंपनी असते. पण हा कारखाना पूर्णपणे हा सरकारच्या निर्देश म्हणजे त्यांच्याच ह्याच्या खाली असणार आहे. आरव्हीएनएल ही रेल्वेचीच कंपनी आहे की ज्याच्या नावाने या जे काम अलॉट करण्यात आलेले आहे हे सरकारच्याच कंपनीकडे, पण त्यांचे जे पार्टनर्स आहेत हे विविध म्हणजे भारतीय त्याच्यातले तीन कंपनी जे भारतातलेच पार्टनर आहेत आणि एक ही जी रशियन कंपनी आहे जे की जगामध्ये कोचेस निर्माण करते.
केंद्र आणि राज्यामध्ये चांगल्या योजना नागरिकांना निवडणुकीच्या पातळीवर मुक्कामी राहण्यापर्यंत नियोजन करावं.
म्हणजे आता उदाहरण आहे, संभाजी पाटीलकडे गाव दिले दापका, माझ्याकडे, तुमच्याकडे कोणते मालक गाव?
लिंगदाळ.
लिंगदा. म्हणजे आम्ही त्या गावाला जाणं आणि तिथं जाऊन निवास करणं त्याच्यामध्ये एक फरक पडतो. निवासी ज्यावेळेस एखादा कार्यकर्ता त्या गावामध्ये जातो तर तो अधिक तिथल्या विविध प्रश्नाशीही जोडला जातो आणि त्या पद्धतीने दिवसभरातला एजेंडा आहे. म्हणजे असं नाही की आमचा कार्य पदाधिकारी कार्यकर्ता तिथं चाललाय तर तो रिकाम्या हाताने, त्याला कामं करण्याचे किती एकवीस गोष्टी दिलेल्या आहेत, हा अठरा गोष्टी दिलेल्या आहेत की त्यांनी त्या गावात गेल्यानंतर सकाळी सात वाजल्यापासून तर संध्याकाळपर्यंत टोटल मिनिट वाईज त्या कार्यकर्त्याचा कार्यक्रम दिले दिलेला आहे. म्हणजे तो गावात गेला असंच नाहीये, त्याला त्या अठरा गोष्टी त्याला त्या गावात गेल्यानंतर पूर्ण करायच्या आहेत, अशी जबाबदारी आहे. आणि एवढ्या अठरा गोष्टी पूर्ण करण्यासाठी त्याला तिथं निवासच हा मॅन्डेटरी आहे. त्यामुळं हे काय असेल. अजून एक महत्वाच्या दोन गोष्टी जे आपल्या सरकारच्या निवडणुकीच्या पूर्वी त्याची अधिकृत प्रेस जिल्हा प्रशासन, मला या निमित्ताने आपल्याला सांगताना आनंद होतो, कारण हा पण तो आमच्या अभियानातला एक भाग असणार आहे की कल्चरल सांस्कृतिक.